जिंकलेला आहे, पाच रुपयाचा पेट्रोल टाकायला लावलेला आहे कुणालनी.
पाच रुपयाचा पेट्रोल टाका.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग सुरुवातच केला कुणालच्या पासून. कुणाल, एक आपला झकास गाणी बोलून दाखव.
हा हा त्यांचा बोलू.
गाणी बोल एक. तो बोल कंचा पण तुला पटेल तो.
एक वादा अंतला दादा शिवाला मावला वाला सल्यांची साजायला लावू दादा लावाला आई मनाने साधा सी दादा दियादा एक वादा अंतला तू दादा झाला रे.
मग काय पटला गाणी पटापट एक ठोका.
हा मा
मग आता काय आलं पेट्रोल टाकायला.
आता आलं पेट्रोल टाकायला, सगळ्या वेळा पेट्रोल टाकायला.
पेट्रोल टाकून बघू आजचा ब्लॉग कसा होता. कुणाल शेट सकाळी सकाळी ऑन फायर आहे.
हा आम्ही आज बाहेर आहोत.
कुणाल सबस्क्राईब करत सांग माझा.
सप्ते करून टाका लवकर लवकर.
बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग आले.
बाजू बोकाले
आमच्या इथला पेट्रोल पंप, इथं पहिले पेट्रोल भरून घेऊ. पन्नास तीस पस्तीस रुपयाचा.
ये ये लालो पच्चीस आणि
कोणा सांगितलं पाच रुपयाचा टाक,
पच्चीस दादा
पाच रुपयाचा.
पाच रुपयाचा पच्चीस.
कोणा कोणाच्या मागे किस घाल, पाच रुपयाचाच पेट्रोल पाहिजे.
ए पेट्रोल दाल पाच रुपयाचा दाल दाल पाच रुपयाचा पेट्रोल दाल.
पाच रुपयाचाच पैसे ना ग.
हो पाच,
त्याच्या जास्त भरला तर तुला पैसे द्यायला लागतील.
हो चालेल, पाच रुपयाचा पेट्रोल दाल. हम्म.
त्याच्या जास्त आणि पेट्रोल टाकला तर तुला पैसे द्यायला लागतील.
हा हो चालेल, ते जे लागेल. पाहिजे म्हणे पेट्रोल दाल पाच रुपयाचा दाल दाल.
शेट इधर आहे.
हा
पाच रुपये जास्त कुणाला पेट्रोल आला पैसे तुझ्यावले जैन
हा चालेल ते ये पाच रुपयाचा आला आला झाला जा बन काय
जर आला. जिंकलेला आहे, पाच रुपयाचा पेट्रोल टाकायला लावलेला आहे कुणालनी.
पाच रुपयाचा पेट्रोल टाका.
नाद करते का बोल ना, कोणाला यायलाच लागते.
नाच करतो न्यायला लागल, नाच करतो.
न्यायलाच <laughs> कल नहीं उसको पेट्रोल डालने लाया था.
नाही नाही अरे पेट्रोल लालने का जाता
पाँच रुपए का पेट्रोल डलवा के लिए. पैसा कौन देगा पाँच रुपए?
ये जाओ कल्याण ना एक दिवस वाईट करो.
एक सौ पैंसठ करो. अब वापस त्याला वापस वापस टाकायला लावला तुम्ही पेट्रोल.
मा कोण मला का माहिती तू बोलते बरं पाच रुपयाचा पेट्रोल.
अरे आदमी असतो. बटाटी तुझी,
हो बतादी का बतादी
पैसे द्या आता का
नाही नाही देणार, माझं नाही सुद्धा नाही सुद्धा नाही
रुपये मध्ये
नाही नाही सुद्धा नाही मागे नाही दे दे. नहीं ना मेरे पास. बोला क्या?
जुन टाकायला लागला पाच रुपयाचा त्याला.
मला तुला चांगला.
पागल. चल आता बस, चल करा जाऊ चल.
चल बस चल चल बस चल जा चल.
बसला.
बसलो चल चल. अरे
चाल तिथं कुणाल शेटची हवा आहे बघला. पाच रुपयाचा पेट्रोल टाकायला लावला त्याला.
पाच रुपयाला भेटतो टाका लावला या.
कुणाल शेट आहे एरिया.
कुणाला देत आहे नाद नाही करायला कुणाला द्यायचा.
तुला मग आता काय करणार अख्खा दिवस तू?
आजचा दिवस चिकन चालू बस मा संध्याकाळचे दुपारचे.
आज श्रावण सोमवार आहे, श्रावण सोमवार.
श्रावण सोमवार आहे आज श्रावण आहे.
पाया बिया पराला ना कुठं?
हा नाही रान ना कंपनी डुंग्याला.
पाया बिया पराला ना कुठं? तू गेला?
हो मामा तिथं.
हा नुसता येऊन जाऊ मामांच्या पला जातो पण.
मा मामा नको पडू मा मामा नको का पडू.
मग
मामाचा गणपती आहे यांचा मामाचा दहा दिवस मामाचा दहा दिवस गणपती आहे. ए ए नाही नाही
असा आमचा रोड गावचा.
दाखव ना काढ ना.
हो आहे काय घर जाऊ जा बाबा. काही मुंगल्या बघितल्या मुंगल्या मुंगल्या लाल मुंगल्या आवऱ्या चावल्या काम पच्चीस. कुठं आहे? आई गेले कुठं तरी वाटतं. चला दरवाजा घरा या तुडून कोण नाही. जस्ट घरी आलो आता. नुसतं घरी नुसता बोर बोर. तसं शॉप बंद असला ना नुसता बोर होतं बोर. आता बघतो काहीतरी खायला. पहिले काहीतरी खाऊन घेतो, नंतर आईला घेऊन जाणार आहे आपण बाहेर. दुपारचं सव्वा आलं ना, मम्मीने मॅगी आणून दिली. आता मॅगी खाऊ आणि मग नंतर जायचं बाहेर. पण आलेलं आहे मस्त जेवण करून घेऊ. पापड वाटाणे भात. दीड वाजायला आला. आता आम्ही जाणार आहे बाहेर, मम्मी आणि मी जेवण करू आणि जाऊ बाहेर. हे आमच्या काकीने इथं आलू पराठ्याची रेसिपी बघित घेतली. रोज जेव्हा म्हणून किचनमध्ये तरी पण अशा रेसिपी बघायला लागतात, नाही तर जमा नाही जेवायला बनवायला. दीड वाजलं दुपारचं, त्याची रेसिपी बघूनच दिवस चालले. पोरा भुकाची
ये संध्याकाळी त्याला बनवायचे. पोरा भूक लगे काही पण सांगायला लगे.
कवा व्हायची तुझी रेसिपी बघून.
मला कपड घ्यावाचा आता एक कंचा. हा दुसरं नाही कंचा इथं बघ ना, दुसरं नवीन चांगला असेल तर.
सुटला
कसा पेलवान पोटल्या पोटल्या पेलवान पोटल्या पेलवान पोटला बघ भाऊ. चार भाकरी खाते एकटा.
का कमी
चार भाकरी ना कमी जास्त खाते
बाबा इथं सरळ तो आलं, बाहेर सरळ तो आलं.
कर. पोटला आले का मजा काय काय चरबी बा. हा
तरी कमी आहे.
यो आमचा पेलवान,
नका ना नुसता.
यो डायट.
कर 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 काहीच नाही.
एक कच्चा खाशील नाही ना? करू चड्डी. ओके पेलवान. हॅलो, मम्मीला सोडली आणि आता चाललो परत कपड आणायला. ते कपड घेतले आपण, तो आणायला चाललो. आता बघू पंकजला कोणता तरी घेऊन जाऊ आपण कपड आणायला. तर चला जाऊया. शेटचे टेम्पो टेम्पो बसा ससाट गायब. या कोल या कोल. हा how are you? या कोल कसं बोलतान? आम्ही आलेलो तर यो यो एक बघितला आपण, तेव्हा यो एक बघितला, यो एक बघितला, यो एक बघितला. आता मला तर यो पसंत आले, मग मम्मीला पण योच पसंत आले, मग आपण योच घेऊन जाऊ. आता सुसाट सुसाट नेऊ घरात ना गायब होऊ डायरेक्ट. बघा असं आहे. चला पटापट भरू टेम्पो न नीट निघू इथल्या. काय आणला कपड. आता इथं गाडी लावले पार्किंगला, माझी बाईक ती घेतो आणि मग परत घरी जाऊन शॉप यायला लागेल. शॉप ओपन करायचं आहे. आज माल पण नाही आणायला भेटला, माल आणायला जायचा होता. तर तसाच शॉप ओपन करतो. इथं लावले गाडी पार्किंगला, तसं शॉप ओपन करू आपण आणि थोडा वेळ बसू, कारण की जास्त मालच नाही, लगेच संपल.
मला की परत रात्री कपाट आपला आपल्या रूम मध्ये टाकू. खेळायला आलतो आणि पोरा काही खेळत नाही. कुणाल शेट इथं बघ ना ब्लॉग मध्ये. बोल ना यार, काहीतरी बोल ना.
चुम्मा दे कोणाले.
जा बॅट घे जा तू आता, बॅट घे जा. आम्ही आता गेमिंग लाईव्ह चालू करणार आहोत. लाईव्ह चालू करणार आहोत, सांग ना.